कडू कठीण बोलावी लागतं, कधी मोवाळी बोलावं लागतं. आणि ते म्हणतात ना, साम दाम दंड भेद, या उक्तीप्रमाणे आम्हाला चालवावंच लागतं. म्हणजे काम होणं महत्त्वाचं असतं. माझ्या आयुष्यामध्ये जे काही सेवेमध्ये मी आलो, धर्माबादला 13 वर्ष होतो एकाच ठिकाणी. फक्त नोकरी लागण्याचा पहिला वर्ष सोडला तर तिथून 12 वर्ष तिथं प्राचार्यपदाचंच मी काम केलं. फक्त सह्याचे धनी दुसरे होते, पण कामं सर्व, नियोजन सर्व मीच करत होतो, निर्णय मीच घेत होतो. अनमोल सर आमचे साक्षीदार आहेत.
भोगे सर.
आणि ते धर्माचे माझे विद्यार्थी आहेत. म्हणजे तिथून त्या कामाचा अनुभव आला. काम करत असताना अनेक अडचणी येतात, नाही असं नाही. आणि त्यानंतर माझी बदली झाली उस्मानाबादला, डाईटला सहाध्यापक म्हणून होतो, पण तिथंही प्राचार्याची सर्व कामं केली. त्यानंतर निरंतरला 7 वर्षे काम केली, तिथंही पूर्ण अधिकार मी वापरून काम केली. त्यानंतर 3.5 वर्षे DYD ऑफिसला होतो, तिथंही माझ्या निर्णयाला कोणीही विरोध केला नाही. जे मी सांगेल किंवा जे मी दिशा देईन त्याला शिक्षण उपसंचालकसुद्धा मान्य करायचे. म्हणजे या वातावरणामध्ये मी वाढलेला आहे. आणि त्यामुळे मी नेहमी सांगत असतो दाडगे सरांना, स्वामी सरांना की मी म्हणजे तुम्ही आहात, तुम्ही म्हणजे मी आहे, मी काही वेगळा नाही. चांगल्या कामासाठी अर्ध्या रात्री माझा पाठिंबा राहील, पण चुकीच्या कामासाठी किंवा वाईट कामासाठी मी कधीही पाठिंबा देत नाही. मग समोरचा कितीही 30 मार्काचा जर असला तर त्याला तोंड द्यायची ताकद माझ्यात आहे. म्हणून मी कधी कधी माझे उदाहरण सांगतो. ज्या दिवशी माझा B.Ed.ला नंबर लागला, ज्या दिवशी माझा प्रवेश होता, त्या दिवशी प्राचार्याच्या कॅबिनमध्ये जाऊन प्राचार्याच्या शर्टाला धरून बाहेर ओढलो होतो. म्हणजे जिथं चुका होतात तिथं मी सहन करत नाही. आणि अनमोल सरांना माहीत आहे, 1997-98ला की आपण जिथं काम करतो ते शासकीय इमारत, सुट्टीच्या दिवशी कसलाही अधिकार नसताना कॉलेजचं कुलूप तोडलं होतं, ऑफिसचं कुलूप तोडलं होतं आणि कपाटाचं कुलूप तोडलं होतं.
मी 3 कुलपं तोडली होती सुट्टीच्या दिवशी. म्हणजे जिथं चांगल्या बाबी करणं आवश्यक असतं, मग तिथं काही प्रसंग जरी आला किंवा आपल्यावर काही ओढवणार आहे ही कल्पनाही जरी आली तरी तिथं मागं सरकायचं नाही, जे पुढे होईल ते होईल या विचारानं मी वागणार आहे. आणि इथं आल्यापासून कुणावरही अन्याय होऊ नये या दृष्टीनंच मी काम केलं. फक्त तुमच्याकडून एक अपेक्षा आहे मला की तुम्ही आहे त्या ठिकाणी चांगलं मन लावून काम करावं, कारण तुम्ही जे पगार घेता त्या मुलांच्या जीवावर घेता. मुलं आहेत म्हणून तुम्हाला पगार आहे, मुलं जर नसतील तर तुम्हाला कोण विचारणार आहे? मग त्या मुलांच्या जीवावर आपलं कुटुंब सुखी चालतं, आपण सुखी समाधानी जीवन जगत असतो. मग त्या मुलाला काहीतरी आपण दिलं पाहिजे. आपला जिल्हा परिषदचा शिक्षक इतका चिवट आहे की मुलांना नेहमी देत राहतो, पण शासनाचा उद्देश वेगळाच आहे की शासनाला स्वतःचा खर्च कमी करायचा आहे. मग